नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Maha Exam Point educational YouTube चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपला आजचा व्हिडिओचा भाग मित्रांनो 4 आहे, ज्यामध्ये मित्रांनो आपण महावितरण भरती 2024 साठी मित्रांनो आपण संभव प्रश्नपत्रिका आपल्या रेग्युलरली लेक्चरमार्फत आपण सोडवत आहोत. तर आतापर्यंत मागील सेशनमध्ये आपण 3 संभव प्रश्नपत्रिका सोडवलेल्या आहेत. जर तुम्ही ते व्हिडिओ पाहिले नसाल तर त्या सर्व व्हिडिओची लिंक तुम्हाला खाली मित्रांनो डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. त्यांची लिंक तुम्ही तेथून ते देखील आपले तिन्ही व्हिडिओ पाहून घ्या. त्यामध्ये देखील अतिशय महत्त्वाची व अतिसंभव प्रश्न आपण कव्हर केलेले आहेत. आणि मित्रांनो, जे आपण प्रश्न कव्हर करत आहोत जे की परिपूर्ण लेटेस्ट IPS pattern आधारित व मित्रांनो विद्युत सहाय्यक या पदाकरताचे हे सर्व काही प्रश्न आहेत. त्यामुळे मित्रांनो व्हिडिओज आपले खूप महत्त्वाचे आहेत. व्हिडिओला तुम्ही शेवटपर्यंत आणि काळजीपूर्वक पाहत चला मित्रांनो. तर पाहूया आपल्या आजच्या या भाग 4 मधील काही अतिशय महत्त्वपूर्ण प्रश्न. तर यामधला मित्रांनो आपला प्रश्न क्रमांक 1 असा आहे, जो की प्रश्न पहिला, खालीलपैकी कोणते बल हे सर्वाधिक कमकुवत आहे? तर कमकुवत असणारे बल कोणते आहे? तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर क, जे की गुरुत्वीय बल हे जे आहे जे की सर्वाधिक कमकुवत बल आहे. ऑप्शन नंबर क हे याचं उत्तर होणार असेल. तसेच मित्रांनो बरेच विद्यार्थी जे आहेत जे की ॲप्लिकेशन लिंक म्हणजे की अर्ज भरण्याच्या लिंक विषयी संदर्भात खूप कमेंट्स करत आहेत. तर त्या संदर्भातचा आपला काल एक व्हिडिओ टाकण्यात आलेला आहे, ज्यामध्ये आपण परीक्षा कधी होईल आणि जे लिंक्स कधीपर्यंत येतील या संदर्भाची आपण संपूर्ण काही सविस्तर माहिती त्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेतलेला आहे. तर त्या व्हिडिओची देखील तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक मिळेल किंवा जी आपली स्पेशली महावितरण भरती 2024 ची Playlist आहे तुम्ही तेथून ते देखील त्या ठिकाणी देखील तुम्ही हा व्हिडिओ पाहू शकता मित्रांनो. त्यामुळे ते अपडेट आहे ते देखील तुम्ही पाहत चला मित्रांनो. त्यानंतर आपला पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 2 पुढचा, खालीलपैकी कोणता पर्याय अणूच्या मध्यभागी आहे? तर अणूच्या मध्यभागी कोणता पर्याय आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर जे की क, केंद्रक. केंद्रक हा अणूच्या मध्यभागी असतो, म्हणून ऑप्शन नंबर क हा याचं उत्तर होणार असेल. तर परीक्षेत तुम्हाला असा देखील प्रश्न येऊ शकतो की अणूच्या मध्यभागी काय असतं किंवा त्याला काय म्हटलं जातं, तर त्याला जे आहे केंद्रक असं जे आहे ते म्हटलं जातं. ऑप्शन क हे उत्तर होणार असेल. त्यानंतरचा प्रश्न क्रमांक आपला 3, प्रश्न तिसरा असा आहे, AWG चा पूर्ण रूप काय होतो? तर AWG ला पूर्ण रूप काय आहे, थोडक्यात फुल फॉर्म काय होणार असेल? तर तुम्हाला परीक्षेमध्ये पूर्ण रूपावर आधारित देखील प्रश्न विचारले जातात, त्यामुळे हे देखील महत्त्वाचं आहे. त्यामुळे तुमच्या ट्रेड व तुमच्या पदानुसार तुम्हाला सर्व काही महत्त्वपूर्ण शॉर्ट फॉर्म व फुल फॉर्म माहिती असणं अतिशय आवश्यक आहे मित्रांनो. तर AWGचं पूर्ण रूप काय होतं? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर क, जे की अमेरिकन वायर गेज असं जे आहे थोडक्यामध्ये याचं पूर्ण रूप होणार असेल. ऑप्शन नंबर क हे याचं उत्तर होईल. अमेरिकन वायर गेज असं जे आहे या AWGचं पूर्ण रूप होणार असेल. त्यानंतरचा प्रश्न क्रमांक आपला 4 असा आहे, जो की ओहमचा नियम खालीलपैकी कोणी दिला? ओहमचा नियम, तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर जे की अ, जे की जॉर्ज सायमन ओम यांनी जे आहे थोडक्यामध्ये ओहमचा नोहम दिलेला आहे. ऑप्शन नंबर अ हे याचं उत्तर होणार असेल. त्यानंतरचा प्रश्न क्रमांक 5 आपला, इलेक्ट्रिक चार्जचा SI unit काय आहे? तर इलेक्ट्रिक चार्जेसचा SI unit म्हटलेला आहे. तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर क, जे की कुलोंब. तर कुलोंब हा जो आहे जो की इलेक्ट्रिक चार्जचा SI unit आहे. ऑप्शन नंबर क हे याचं उत्तर होणार असेल. त्यानंतरचा आपला प्रश्न क्रमांक 6 असा आहे पुढील, कंडक्टर वायरचा आकार मोजण्यासाठी यापैकी कोणते साधन वापरले जाते? कंडक्टर वायरचा आकार मोजण्यासाठी, तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर जे की ब, SWG हे जे आहे थोडक्यात साधन वापरलं जातं कंडक्टर वायरचा आकार मोजण्यासाठी. ऑप्शन ब हे याचं उत्तर होणार असेल. त्यानंतरचा प्रश्न क्रमांक 7, शरीरातून डॅशच्या प्रवाहामुळे मानवी शरीराला धक्का जाणवतो. शरीरातून डॅशच्या प्रवाहामुळे, तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर जे की ड, करंट. तर करंटच्या प्रवाहामुळे जे आहे थोडक्यामध्ये मानवी शरीराला हा धक्का जाणवतो. तर ऑप्शन नंबर ड हे याचं उत्तर होणार असेल. तसेच मित्रांनो, तुम्हाला महावितरण भरती 2024च्या परिपूर्ण तयारीसाठी मित्रांनो आपले IBPS pattern आधारित एक्सपेक्टेड क्वेश्चनचे टेस्ट किंवा मित्रांनो तुम्ही टेक्निकल अजूनही मिळवणार असाल तर मित्रांनो लगेच मिळवून घ्या. त्यामध्ये आपण महावितरण 2024चा संपूर्ण काही A to Z अभ्यासक्रम आपण इन्क्लूड केलेला आहे. जर तुम्ही त्याचा अभ्यास केला तर मित्रांनो तुम्हाला कोणत्याही मार्केटमधल्या मित्रांनो बुक्स घेण्याची गरज नाही, किंवा मित्रांनो तुम्हाला कोणतेही कोचिंग लावण्याची गरज नाही. त्यामध्ये आपण सर्व काही ज्यामध्ये मित्रांनो टेक्निकलमध्ये तुम्हाला संपूर्ण काही तांत्रिकी प्रश्नसंच मिळणार आहे जो की 2000 प्रश्नांचा आहे मित्रांनो. आणि अतांत्रिकी म्हणजे की नॉन टेक्निकलमध्ये तुम्हाला मॅथ, त्यामध्ये मित्रांनो तुम्हाला मॅथ, रिझनिंग आणि मित्रांनो तुम्हाला मराठी व्याकरणचं परिपूर्ण टेस्ट सरावासाठी आणि नोट्स देखील प्रोव्हाइड केले जात आहेत मित्रांनो. आणि ते परिपूर्ण तुमचा अभ्यासक्रम कव्हर करणारे आहेत आणि परिपूर्ण जे की मित्रांनो IPS pattern आधारित आहे. जर तुम्हाला ते मिळवायचं असेल तर लगेच आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या ऑफिशियली व्हॉट्सअपची लिंक दिलेली आहे मित्रांनो, तुम्ही त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करून अवघ्या 5 मिनिटांमध्ये ते सर्व काही मिळवू शकता. किंवा मित्रांनो तुम्ही ज्यावेळेस तुम्ही कॉन्टॅक्ट करत असाल त्यावेळेस मित्रांनो कन्फर्मेशन करून टाका की जो नंबर आहे तो 8956434511 या नंबरवर मित्रांनो तुम्ही कॉन्टॅक्ट करतात हे देखील मित्रांनो थोडक्यामध्ये कन्फर्म करून घ्या, जेणेकरून त्या ठिकाणी तुमची सुरक्षितपणे सर्व काही देवाणघेवाण होणारे असेल. तर मित्रांनो सर्व काही ऑथेंटिक आहे आणि सर्व काही तुम्हाला सॉफ्ट कॉपीच्या माध्यमातून प्रोव्हाइड केलं जाणार असेल. त्यामुळे मित्रांनो ते नक्की खरेदी करा चांगल्या उत्तम तयारीसाठी व आजपासून मित्रांनो तुम्ही अभ्यासाला लागा मित्रांनो. त्यानंतरचा प्रश्न क्रमांक 8 असा आहे पुढील प्रश्न 8वा आपला, पृथक या शब्दाचा समानार्थी शब्द पुढीलपैकी कोणता आहे? तर थोडक्यात समानार्थी जो की मराठी व्याकरणावर आधारित आहे. त्याचं उत्तर जे आहे मित्रांनो ते आहे ऑप्शन नंबर जे की ड, निराळा असा जो आहे पृथक या शब्दाचा समानार्थी शब्द होणारा असेल. जर मित्रांनो तुम्ही आपलं नॉन टेक्निकल मटेरियल ऑल मिळवला तर तुम्हाला मित्रांनो तुम्हाला कोणतंच बुक्स घेण्याची गरज नाही, सर्व काही तुमचं यामार्फत कव्हर होणार असेल मित्रांनो. त्यानंतरचा प्रश्न क्रमांक 9 असा आहे, देशासाठी प्राणपण करणारा मनुष्य डॅश एक शब्द निवडा.
तर हा शब्दसमूहाबद्दल एक शब्द निवडा यावर आहे थोडक्यात प्रश्न की देशासाठी प्राणार्पण करणाऱ्या मनुष्यास काय म्हणतात? तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर क, त्याला हुतात्मा असं जे आहे ते संबोधलं जातं. ऑप्शन क हे होणार असेल. तसेच मित्रांनो आता बरेच विद्यार्थी जे आहे तांत्रिकी जे की विद्युत सहाय्यकचं जो तांत्रिकी आहे 50 प्रश्नांसाठी, तर त्याच्या संदर्भात आता कमेंट्स करतील सर मराठी भाषेमध्ये असेल का इंग्लिशमध्ये? तर मित्रांनो तुम्हाला तांत्रिक हे जे आहे संपूर्ण मराठी भाषेमध्ये मिळणार आहे. तर मराठी भाषेमध्ये प्रथमच आपल्या चॅनलमार्फत तुम्हाला उपलब्ध करून दिलं जात आहे, त्यामुळे ते नक्की मिळवा, तुमच्या भाषेनुसार आहे. आणि ज्या विद्यार्थ्यांना इंग्लिश तांत्रिक हवं असेल ते तांत्रिक देखील आपल्याकडे उपलब्ध आहे मित्रांनो. तर लगेच सेलरशी आपल्या कॉन्टॅक्ट करून त्या ठिकाणी ते सर्व काही मिळवून घ्या. त्यानंतर प्रश्न क्रमांक 10 आपला, खालीलपैकी चुकीची जोडी ओळखा. तर चुकीची जोडी सांगायचं आहे खालीलपैकी जी की लिंगांबद्दलची आहे. तर याचं उत्तर जे आहे ते आहे मित्रांनो ऑप्शन नंबर ब, जे की उंट उंटणी ही जी जोडी थोडक्यात चुकीची आहे. कारण का उंटाचं जे की उंटाचे जे स्त्रीलिंगी जर पाहिलं तर उंटाचं स्त्रीलिंगी जे होतं सांडणी असं ते आहे होणार असतं, म्हणून ऑप्शन नंबर ब हे याचं उत्तर होणार असेल. त्यानंतर प्रश्न क्रमांक आपला 11वा, पयदक्षिणा लक्ष प्रदक्षिणा या म्हणीचा अर्थ ओळखा. तर पयदक्षिणा आणि लक्ष प्रदक्षिणा तर तुम्हाला म्हणीवर आधारित देखील परीक्षेमध्ये प्रश्न येणार असेल. तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ब, जे की द्यावयाचे थोडे आणि त्याबद्दल काम मात्र जे की भरपूर घ्यावयाचे, म्हणजे चोखून द्यावयाचे, म्हणजे की काम दाम थोडा देऊन काम जास्त करून घेण्याचं थोडक्यामध्ये या म्हणीचा जो की अर्थ होणारा असेल. ऑप्शन नंबर ब हे याचं उत्तर होणार असेल. त्यानंतरचा प्रश्न क्रमांक आपला 12 असा आहे, जेव्हा कंडक्टरमध्ये उष्णता निर्माण होते तेव्हा कोणता नियम लक्षात येतो? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ब, जो की जोलचा नियम हा जो आहे थोडक्यात लक्षात येतो जेव्हा कंडक्टरमध्ये उष्णता निर्माण होते. त्यानंतर आपला प्रश्न क्रमांक 11वा असा आहे, प्रतिरोधकतेचा SI एकक काय आहे? तर रेझिस्टन्सचा जो की SI एकक काय आहे थोडक्यामध्ये, तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर क, जे की ओहम मीटर असं जे आहे थोडक्यात जे की एकक आहे. तर याचं उत्तर मित्रांनो ऑप्शन नंबर क हे होणार असेल. त्यानंतरचा प्रश्न क्रमांक 14 असा आहे पुढील, डॅश स्विचला 4 टर्मिनल असतात. तर कोणत्या स्विचला जे आहे जे की 4 टर्मिनल असतात? तर याचं जे उत्तर आहे मित्रांनो प्रश्न क्रमांक 14व्याचं ते आहे ऑप्शन नंबर ड, जे की इंटरमिजिएट. तर इंटरमिजिएट या टर्मिनलला जे आहे थोडक्यामध्ये 4 जे की या इंटरमिजिएट जे आहे जे की स्विचला 4 टर्मिनल असतात. ऑप्शन नंबर ड हे याचं उत्तर होणार असेल. त्यानंतरचा प्रश्न क्रमांक 15वा, ट्रान्सफॉर्मरचा कोर डॅश पासून बनवतात. जो ट्रान्सफॉर्मरचा कोर असतो तो कशापासून बनवला जातो? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ड, जे की सिलिकॉन स्टील. तर सिलिकॉन स्टील पासून जे आहे ट्रान्सफॉर्मरचा कोर जो आहे तो बनवला जातो. ऑप्शन ड हे याचं उत्तर होणार असेल. तर मित्रांनो असे हे आपल्या आजच्या भाग 4 मधील जे काही आपण टॉप 15 क्वेश्चन्स पाहिलेले आहेत. तर मित्रांनो आपण आता वायर जे की विद्युत सहाय्यक या पदाकरता वायरमॅन व इलेक्ट्रिकल या दोन्हीचेही मित्रांनो आता आपण लाईव्ह सेशन सुरू करणार आहोत, जे की उद्या किंवा मित्रांनो आजपासून आपल्या 6च्या टायमिंगमध्ये ते सुरू होणार असतील. त्या संदर्भाची तुम्हाला अपडेट आपल्या टेलिग्राम ग्रुपवर मित्रांनो दिली जाणारी असेल. तर तुम्ही आपला टेलिग्राम ग्रुपमध्ये नसाल तर जॉईन करून घ्या. आणि ज्या विद्यार्थ्यांना परिपूर्ण IPS pattern जे आतापासूनच विद्युत सहाय्यक या पदाची तयारी करावायची असेल तर मित्रांनो, तुम्ही आता व या क्षणापासून मित्रांनो तयारीला लागा, जेणेकरून मित्रांनो तुमच्या येणाऱ्या परीक्षेपर्यंत मित्रांनो तुमचा संपूर्ण काही अभ्यासक्रम हा परिपूर्ण होणारा असेल. तर मित्रांनो, तुम्हाला ते जर मिळवायचं असेल तर लगेच आपल्या व्हॉट्सअप सेलरशी कॉन्टॅक्ट करा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्यांची ऑफिशियली लिंक दिलेली आहे किंवा मित्रांनो तुम्ही या नंबरवर कॉन्टॅक्ट करून देखील मित्रांनो त्या ठिकाणी मिळवू शकता मित्रांनो. आणि परिपूर्ण अजून एक नोटीस की हे संपूर्ण मित्रांनो तुम्हाला व्हॉट्सअप थ्रूच मिळणार असेल, त्यामुळे त्यापासून सावध राहा आणि आपल्या ऑफिशियल सेलरशीच कॉन्टॅक्ट करतात हे देखील मित्रांनो तुम्ही एक वेळेस कन्फर्मेशन करून घ्या. परंतु आपल्या ऑथेंटिक लिंकवर क्लिक केला तर मित्रांनो तुम्ही आपल्या ऑथेंटिक सेलरकडेच व्हिजिट करणारे असाल. तर मित्रांनो, भेटू आपण व्हिडिओच्या नेक्स्ट पार्टमध्ये नवीन प्रश्नांसोबत, नवीन अपडेट सोबत मित्रांनो. तोपर्यंत बी प्रॅक्टिस, क्रॅक एक्झाम.